हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र हंकारे, तुमचं SunitasRecipeMarathi सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चिकन खिमा. तर त्यासाठी आपण चिकन घेतलेलं आहे बोनलेस अर्धा किलो आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर पटकन आपण त्याचा खिमा करून घेऊयात. आपण आता चिकन घेतलेलं आहे. चिकनचे आपण आता एकदम बारीक बारीक पीस करून घेत आहोत. पहा कसा मस्तपैकी आपण खिमा बनवलेला आहे. आता आपण याची फोडणी देऊया आपण याला. तेल टाकायचं आहे आपल्याला. आता तेल तापलेलं आहे. आता आपण खडे मसाले त्यात टाकत आहोत. खडे मसाले आता भाजून झालेले आहेत. आता त्यात आपण कांदा टाकत आहोत. कांदा मस्त एकदम सोनेरी गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. एक 3 ते 4 टोमॅटो आपण घेतलेले आहेत लांब साईजचे. कांदा टोमॅटो मस्त आता आपण भाजलेले आहेत. तर आपण मसाले टाकत आहोत. तर आता आपण घेतलेला आहे चिकन मसाला, कांदा लसूण मसाला, तरी मसाला आणि आपण हळद घेतलेली आहे. मसाले असे एकदम मस्त मिक्स करून घ्यायचे. थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित त्यामध्ये शिजतील. मसाला एकदम मिक्स करून त्यावरती 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. मसाला मस्त एकदा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण त्यात आलं लसूण पेस्ट टाकतो 1 चमच. आता सगळं भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता आपला मेन इंग्रेडियंट्स आपला खिमा आपण त्यात टाकून घेत आहोत आणि एकदम व्यवस्थित असा मिक्स आपल्याला खिमा करून घ्यायचा आहे. खिमा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. खिम्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आता ते शिजण्यासाठी ठेवून द्या. अरे वा वा वा, अप्रतिम मस्त आपला असा खिमा तयार झालेला आहे. पहा काय टेक्स्चर आलेलं आहे त्याला, कलर काय आलेला आहे. खिमा आता आपला रेडी झालेला आहे. आपला खिमा जो आहे तो आता रेडी झालेला आहे. तर तुम्ही पावासोबत किंवा तुम्हाला चपातीसोबत तुम्हाला ज्याच्याबरोबर अवश्य व्यवस्थित वाटेल त्याबरोबर तुम्ही खाऊ शकताय. मी खातोय. तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अप्रतिम झालेला आहे. तुम्ही तयार करा आणि कमेंटमध्ये मला अवश्य सांगा कसं झालेलं आहे.